तथागत महाकारुणी भगवान बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, संत कबीर, भारतीय भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, माता भीमाई रमाई या सर्व महामातांना आणि या महामानवांना त्रिवार अभिवादन करून आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे पुणे जिल्हा कला विकास संघाच्या माध्यमातून गुरुपौर्णिमा साजरी होत आहे. त्याचप्रमाणे कवी गायकांचे कंठमणी महाकवी वामनदादा कर्डक यांना देखील वंदन. उपस्थित सर्व अधिकारी पदाधिकारी पुणे जिल्हा कला संघाचे, त्याचप्रमाणे या ठिकाणी पुणे जिल्हा कला विकास संघाचे अध्यक्ष अशोकदादा केमकर गुरुवर्य, त्याचप्रमाणे आमचे गुरुवर्य वामनदादाचे पटशिष्य दीपक मामा गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वच या ठिकाणी पुणे जिल्हा कला विकास संघाचे कलावंत उपस्थित आहेत.
आ माझ्या जीवनात अंधार होता, प्रकाशिले मला बाभिमाने. माझ्या जीवनाला अर्थच नव्हता, उद्धारिले मला बाभिमाने, बाभिमाने.
उद्धारिले मला बाभिमाने, बाभिमाने.
गुरुपौर्णिमा निमित्त वामनदादाला वंदन म्हणून वामनदादाचे गीत गात आहे. जात पाळणारा दादा, जात पाळणारा घात पाळणारा, जात पाळणारा, जात पाळणारा घात पाळणारा, जात पाळणारा घात पाळणारा, जळू द्या हा धर्म इथे सारा सारा.
जात पाळणारा जात पाळणारा घात पाळणारा, जात पाळणारा
घात पाळणारा, जात पाळणारा, घात पाळणारा,
जात पाळणारा घात पाळणारा, जळू द्या धर्म इथे सारा सारा.
जळू द्या धर्म इथे सारा, जळू द्या धर्म इथे सारा.
जात पाळणारा जात पाळणारा घात पाळणारा, जात पाळणारा घात पाळणारा, जळू द्या हा धर्म इथे सारा.
जळू द्या धर्म इथे सारा, जळू द्या धर्म इथे सारा, जळू द्या धर्म इथे सारा.
धर्म इथे आहे तर जात पात आहे, जात पात
आहे, जात पाती आहे,
जात पात आहे तर घात पात आहे, घात पात
आहे, घात पाती आहे.
धर्म इथे आहे तर जात पात आहे, जात पात आहे,
जात पाती आहे, जात पाती आहे,
जात पात आहे तर घात पात आहे, घात पात आहे.
घात पाती आहे, घात पाती आहे.
जातीय दंगली उसळतात, अनेक ठिकाणी जातीय भांडणं होतात. त्या टायमाला वामनदादांनी लिहिलेलं आहे, अशा घातापाता अशा घात पाता नको आज थारा, अशा घात पाता नको आज थारा, जळू द्या हा धर्म इथे सारा. देव सांगणारा हो दैव सांगणारा, दैव सांगणारा, दैव सांगणारा, दैव सांगणारा, असे माणसाला तो उभे टांगणारा, उभे टांगणारा, उभे टांगणारा. देव सांगणारा हो दैव सांगणारा, दैव सांगणारा, दैव सांगणारा, दैव सांगणारा, असे माणसाला तो उभे टांगणारा, उभे टांगणारा, उभे टांगणारा, उभे टांगणारा. इथे माणसाचा इथे माणसाचा करी कोण मारा, इथे माणसाचा करी कोण मारा, जळू द्या हा धर्म इथे सारा सारा,
जळू द्या धर्म इथे सारा सारा, जळू द्या धर्म इथे सारा सारा, जळू द्या धर्म
इथे माणसाचा. देव सांगणारा हो दैव सांगणारा, दैव सांगणारा, असे माणसाला तो उभे टांगणारा, उभे टांगणारा, उभे टांगणारा. इथे माणसाचा करी गोंड मारा, इथे माणसाचा करी गोंड मारा. जळू द्या धर्म इथे सारा, धनी चाकराची इथे रीत आहे, इथे रीत आहे, इथे रीत आहे, इथे रीत आहे. मनुच्या मुलाची तिथे जीत आहे, तिथे जीत आहे, तिथे जीत आहे, तिथे जीत आहे. ठोकर मनुला, ठोकर मनुला लेखणीने मारा, ठोकर मनुला लेखणीने मारा. जळू द्या धर्म इथे सारा, बाबासाहेबांनी हा जातीवादी धर्म नको, एकवीस वर्ष अभ्यास केला, अनेक जाती धर्माचे ग्रंथ चाळले आणि शेवटी नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. म्हणून वामनदादा काय लिहितात? गीत गौतमाचे पडे आज कानी, पडे आज कानी, पडे आज कानी, पडे आज कानी. हीच वामनाची खरी मेजवानी, खरी मेजवानी, खरी मेजवानी. हीच वामनाची आ, आ, हीच वामनाची खरी मेजवानी. गीत गौतमाचे पडे आगदानी, पडे आगदानी, पडे आगदानी. हीच वामनाची खरी मेजवानी, खरी मेजवानी, खरी मेजवानी. चला गौतमाला, चला गौतमाला, चला हाक मारा, चला गौतमाला, चला हाक मारा. जळू द्या, जळू द्या धर्म इथे सारा. जय भीम, नमो बुद्धाय.